हॅलो फ्रेंड्स, एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
हा, ते अर्धा तास पहिले फोन करा, म्हणजे मग मला इकडून निघायला.
तर आम्ही इथे चाललेलो आहे ग्रेप एम पी सीला मिसळ खायला आणि हे बापू पूलच्या साईडचा रस्ता आहे. बघा किती छान असे फुलं ते आहेत त्या रस्त्याला, मस्त हिरवगार आहे. बघा इथे आम्ही ग्रेप एम पी सी जवळ पोचलोच होतो. इथे उतरलो, बॅक साईडला पार्किंग होती. बघा किती छान असं वाटत होतं, सगळीकडनं हिरवगार. आणि इथे फोटोशूटसाठी ठेवलेलं होतं. सगळीकडनं हिरवगार एकदम झाडांचं डेकोरेट होतं. हे द्राक्षाचं मेनू लावलेला होता वरती. इकडे सगळं कोल्ड्रिंक्स ते होतं, द्राक्षाचं ज्यूस पण होतं. इकडे मेनू लावलेलं होतं. बघा इथे दिलेलं आहे ग्रेप ज्यूस. ह्या साईडचं बंद होतं, त्यामुळे आम्ही इकडच्या साईडने गेलो अंगूरच्या बागमध्ये. इकडं तर खूपच छान होतं, झुल्यावर टेबलमध्ये आणि तिथे मिसळ खातात, पण ते बंद होतं. इथून मध्ये जातच इकडच्या साईडला किचन होतं, त्याच बाजूने इकडं क्लिनिंग पण चालू होतं. बाजेवर बसून पण आपण मिसळ खाऊ शकतोय अशी पण सिस्टीम होती तिथे. बघा ह्या साईडला किचन होतं आणि इकडे क्लीन चालू होती डिश वगैरे. खूप छान अशी मिसळ होती. बघा सगळीकडे अंगूरचीच बाग होती आणि मस्त छत्री पण लावलेली होती वरती.
पंखे, गरमीमुळे पंखे पण होते आणि आम्हाला पंख्याची हवा लागत होती, त्यामुळे आम्ही पंख्याची हवा शोधत शोधत टेबल शोधत होतो की कुठे भेटेल आम्हाला टेबल. बघा किती छान असं डेकोरेट होतं. छत्री तर खूपच छान लावलेलं. विचार चालू होता आमचा की कुठे बसायचं असं. तर इथे एकदाच बसलो आणि थाळी आलेली होती बघा, मस्त मिसळची तर्री एकी साईडला, एक साईडला रस्सा आणि एक त्यासोबत पापड, लस्सी, दही, खूप मस्त होतं. आमचा हिरो बघा कसा दही पितोय आणि तोंड वाकडं करतोय.
डोळे बंद केले का डायरेक्ट डोळे डोळ्यातूनच पाणी येते.
आणि आमची मिसळ खाऊन झाल्यानंतर निघायची वेळ झाली तर कुणीच नव्हतं, कारण आम्हालाच खूप उशीर झाला होता. दोन अडीच वाजलेले होते आणि तिथला टाईम होता साडेतीनपर्यंतचा. तर एकदम खाली हॉटेल झालेलं होतं सगळं. तर ह्या साईडला आम्हाला फोटोशूट करायचे होते आणि मिनी ट्रेन बघायची होती, त्यासाठी आम्ही इकडे गेलो होतो. हे बघा इथे पण दिलेलं आहे ग्रेप्स ज्यूस. तर इथे मुलांच्या छोट्या छोट्या खेळणी होत्या, इथे फोटोशूटसाठी केलेलं होतं. आणि आणि ही मिनी ट्रेन होती बघा, ट्रॅक्टर होतं आणि ड्रमची ट्रेन बनवलेली होती. किती छान अशी ट्रेन होती.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.